या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण बघतोय महिला बालविकास, मुख्यसेविका, समाजकल्याण, गृहपाल निरीक्षक या सगळ्या परीक्षांच्या तारखा आलेल्या आहेत. परीक्षा तुमच्या एकदम जवळ आलेल्या आहेत. त्या अनुषंगाने आपण लेक्चर घेतोय. PYQ झालेले प्रश्न आणि काही MCQs म्हणजे प्रॅक्टिस प्रश्न आपण मिक्स करून या टेस्ट पेपरमध्ये घेतोय. लेखा कोशागारच्या नवीन जाहिराती आलेल्या आहेत. कोकण विभागाचे किंवा इतर काही फॉर्म या ठिकाणी चालू आहे, तुम्ही ती भरू शकता. त्याची सुद्धा स्पेशल बॅच आपण सुरू केलेली आहे. चला ABHYAS KATTA ऍप्लिकेशन सुरुवात करूया. इंग्लिशचे आजचे प्रश्न बघा. हे थोडेसे आपल्या आधीचे जे टेस्ट झालेले आहेत ना त्याच्यापेक्षा थोडे वेगळे प्रश्न या ठिकाणी मी घेतो आहे. म्हणजे काय होईल, तुम्हाला सगळ्या टाईपचे प्रश्न सोडवता येतील आणि याच्या आधीच्या टेस्ट ज्या आहेत त्या सुद्धा तुम्हाला सगळ्या म्हणजे याच्या आधीच्या 14 टेस्ट तुम्हाला त्याही सोडवायच्या आहेत. तिथेही तुमचा खूप सारा सराव होणार आहे. A group of word which makes a complete sense is called a. शब्दांचा समूह म्हणजे अर्थपूर्ण शब्दांचा समूह त्याला आम्ही काय म्हणतोय, असा प्रश्न आहे हा मराठीमधला आपला. Okay, a group of word which makes a complete sense is called a sentence, adjective, verb, noun. Part of स्पीचवरचा प्रश्न आहे. तुम्हाला व्याख्या विचारली, डेफिनेशन विचारले, कशाची डेफिनेशन आहे? अनेक जेव्हा वर्ड्स एकत्र येत आहेत जे मिनिंगफुल आहेत, कसे आहेत? मिनिंगफुल आहेत, त्याच्यातून काहीतरी अर्थबोध होतो आहे, तेव्हा त्याला आम्ही वाक्य म्हणतोय, तेव्हा त्याला आम्ही सेंटेन्स म्हणतोय. लक्षात घ्या. मी पुढे जातोय. Hari and dash are old school friend. बघा इथे उभयान्वयी अव्यय काय आहे? अँडने जेव्हा एखादे दोन सर्वनाम किंवा नाम जोडले जातात तेव्हा पहिल्या नामासोबत किंवा पहिल्या सर्वनामासोबत दुसरं काय येतं? आणि इथे हे एक आणि हे एक हे दोघं जेव्हा येत आहेत, दोन नामं किंवा दोन सर्वनामं, तेव्हा इथे तर प्लुरल वर्ब आपल्याला दिसतोय, बरोबर आहे, आर दिसतोय. पण Hari and me, I, we, us कोण येईल? हरी आणि मी जुना फ्रेंड आहे. आता मराठीत आपण म्हटलो तरी आम्हाला उत्तर येऊन जातं. हरी आणि मी मला म्हणणार तुम्ही, हरी आणि आम्ही म्हणणार, हरी आणि आम्हाला म्हणणार, हरी अँड I. हा सब्जेक्ट वर्ब ॲग्रीमेंटचा प्रश्न आहे, हा माहीत असला पाहिजे तुम्हाला. मी याच्यावर 2-3 प्रश्न करतोय कव्हर याच्यामध्ये. ओके, तर ते म्हणजे तुम्हाला जे फर्स्ट पुरुष म्हणतो आपण, प्रथम पुरुष म्हणतो आहे, तो या ठिकाणी प्रकार जो आहे यूज होतो ते माहीत असलं पाहिजे. पुढचा मुद्दा आहे choose the correct form of pronoun. Form of form झालं ते form of pronoun to fill in the blank. Ram dash and were present. आता इथे सुद्धा सेम तसंच आहे. Ram and me, Ram and I, Ram and my, my. काही जणांना काय वाटतं अरे इथे वेअर दिले, इथे प्लुरल फॉर्म आहे म्हणजे इथे काहीतरी असं अनेकवचनी असावं की काय, तर तो घोळ करू नका. अँडने जोडलेला आहे, सरळ पुढे आय येणार आहे. दोन प्रश्न झाले याच्यावर, तुमचं इथे उत्तर पक्क झालं पाहिजे. His courage won him honour. In this sentence honour is काय? ऑनर म्हणजे काय? त्याला आम्ही सन्मान म्हणतोय. हे काय वाक्यात काय वापरलं गेलंय या वाक्यामध्ये? हे नाऊन, प्रोनाऊन, ऍडव्हर्ब, कंजंक्शन म्हणून काय वापरलं गेलंय? बघा, 4 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला देता आलं पाहिजे. या वाक्यामध्ये याचा वापर काय म्हणून होतो आहे? इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा आहे. हे ना ऍबस्ट्रॅक्ट नाऊन म्हणून वापरलं गेलंय. ऍबस्ट्रॅक्ट नाऊन, त्याला आम्ही भाववाचक नाम असं मराठीत म्हणतो. म्हणजे थोडक्यात हा एक नामाचा प्रकार आहे. हा काय नामाचा प्रकार आहे. या ठिकाणी उत्तर 1 आलं पाहिजे. मी पुढे जातोय. बघा, मी तुम्हाला सांगितलं, हे जी शेवटची आपली फास्ट ट्रॅक बॅच आता चालू आहे, शेवटच्या टप्प्यामध्ये समाज कल्याणची फास्ट ट्रॅक बॅच असेल, मुख्य सेविकेची असेल, महिला बालविकासची असेल, याच्यामध्ये मी संध्याकाळी 10 PM ला लाईव्ह घेणार आहे. डेली 10 PM daily live या ठिकाणी घेतोय. आणि दुसरं तुम्हाला मी सांगितलंय, मॉर्निंगला एक लेक्चर, वन लेक्चर हे रेकॉर्ड करून मी अपलोड करतो. तुमच्या बॅचेसमध्ये हे सगळं होत राहणार आहे. लाईव्ह लेक्चर्स नावाच्या फोल्डरमध्ये ऍपला तुम्हाला होम स्क्रीनला दुसरं फोल्डर आहे, तिथे हे दिसत जाणार आहे, लाईव्ह सुद्धा आणि हे सुद्धा. म्हणजे दोन डेली आहे आणि आधीचे लेक्चर्स तुम्हाला त्याच्यामध्ये मी ऍड केलेले आहेत. तुम्हाला ते बघत चालायचे, तुमचा स्कोर वाढेल. Ashoka was great king. मग या वाक्यामध्ये अशोका काय आहे आणि किंग काय आहे? बघा, abstract noun, proper noun, collective noun, abstract, countable, collective, proper, common. बरोबर आहे. अशोका कोणता आणि किंग कोणता? अशोका एका व्यक्तीचं नाव आहे. व्यक्तीचं नाव असेल तर ते काय असणार आहे? प्रॉपर नाऊन. कलेक्टिव्ह नाहीये, काउंटेबल नाहीये, ऍबस्ट्रॅक्ट नाहीये. किंग काय आहे? राजा, सामान्य नाम आहे, हे विशेष नाम आहे. सरळ सरळ उत्तर या ठिकाणी 4 आलं पाहिजे. काय आलं पाहिजे उत्तर? 4 आलं पाहिजे. मी पुढे जातोय. Find out the wrong noun adjective pair from the following. बघा, रॉंग नाऊन ऍडजेक्टिव्ह पेअर म्हणजे 3 ऑप्शन असे जिथे पहिलं नाऊन आहे आणि दुसरं ऍडजेक्टिव्ह आहे, पण एका याच्यामध्ये ना घोळ झालाय. बघा, इथे फ्रेल, फ्रेल्टी, फर्टाईल, फर्टॅलिटी, इथे फर्टॅलिटी पाहिजे. त्याच्यानंतर ब्रेव, ब्रेव्हिटी, लोकल, लोकॅलिटी. कुठे घोळ कुठे झालाय? पहिलं नाऊन आहे, दुसरा ऍडजेक्टिव्ह आहे. पहिलं नाऊन, दुसरा ऍडजेक्टिव्ह. पहिलं नाव, आता हे तुम्हाला माहिती आहे, फर्टाईल म्हणजे सुपीक म्हणतो, सुपीकता म्हणतो, लोकल म्हणजे स्थानिक, लोकॅलिटी म्हटलं गेलं आहे, ब्रेव म्हणजे शूर, ब्रेव्हिटी म्हणजे शौर्यता. इथे जे फ्रेल आहे आणि फ्रेल्टी आहे, इथे मात्र गोंधळ यांनी घातलेला आहे. हे जे फ्रेल्टी आहे का ते सुद्धा नाऊन आहे, हे सुद्धा या ठिकाणी नाऊन आहे. म्हणजे इथे दोन्हीही नाऊन दिलेले आहेत, त्यामुळे इथे उत्तर एक जे आहे ते चुकीचं, रॉंग नाऊन ऍडजेक्टिव्ह पेअर म्हणून आपण एक कडे येतो आहे. मी पुढे जातो. बघा, तुम्हाला या लेक्चरचा फायदा होत असेल तर तुम्ही आपलं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. पुढचे लाईव्ह बघायचे असतील तर त्या ठिकाणी नोटिफिकेशन बेलवर सुद्धा क्लिक करून ठेवा आणि ABHYAS KATTA app download करून घ्या. तिथे तुम्हाला सगळं स्टडी मटेरियल भेटतंय. नवीन आता समाज कल्याणची Fastrack बॅच अत्यंत माफक शुल्कात, ज्यामध्ये टेस्ट पेपर सुद्धा आणि नोट्स सुद्धा तुम्हाला भेटणार आहे. आणि मुख्य सेविकेची सुद्धा Fastrack बॅच आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला नोट्स सगळ्या त्या ठिकाणी भेटणार आहेत आणि टेस्टचे अनालिसिस सुद्धा भेटणार आहे. Find out the opposite gender of nephew. Opposite nephew म्हणजे काय? भाचा किंवा पुतण्या, दोन्हीसाठी वापरलं जात आहे. मग याचा विरुद्धार्थी शब्द तुम्हाला या ठिकाणी विचारलेला आहे. इंटरेस्टिंग प्रश्न तुमच्या समोर आहे 7 नंबरचा. पुढे नेफ्यूज, नेफ्यूज, नेफ्युजेस, नीस. बघा याचा आहे ना उच्चार असा आहे, नीस, नाईस. बघा हे तर अनेक वचनीचे हे वरच त्यांनी भानगड केलेली आहे. आपल्याला जेंडरचा विषय, आपल्याला पुरुषाचं स्त्री करायचं आहे, भाची करायचंय किंवा पुतणी करायचंय. आमच्या समोर उत्तर हे येणार niece, NIECE, niece. आम्ही पुढे जातोय. पुढचा प्रश्न तुमच्या समोर आहे. Choose feminine gender of the word fox. कोल्हा, कोल्ह्याचं स्त्रीलिंगी रूप कोणतं आहे? बघा हे लय अवघड नाही हा हे प्रश्न. आणि तुम्हाला पेपरमध्ये सगळेच प्रश्न फार अवघड असतात, क्वेश्चन अवघड असतात असं अजिबात नाहीये. काही असतात अवघड, पण काही सोपे सुद्धा काही जणांचे चुकतात, तर ते चुकू नये म्हणून आपण हे करतोय. फॉक्सेस, विक्जेन, लेडी फॉक्स, फॉक्सेरा, काय म्हणणार तुम्ही? Feminine gender. मग आता हे थोडेसे या टॉपिकवर मी आधीच्या पेपरमध्ये जास्त प्रश्न घेतले नव्हते किंवा याच्यावर जास्त TCS एवढे जास्त फोकस करत नव्हतं, पण येत आहेत प्रश्न आणि आपलं एकही मार्क चुकू द्यायचा नाहीये म्हणून मी हे सगळे नवीन टाईप्स या ठिकाणी कव्हर करतोय. आता फॉक्स विक्जेन हे पारंपरिक स्वरूपाचा हा प्रश्न आहे खरं म्हणजे, हे आधी सुद्धा विचारलेले तुम्हाला दिसतील वेगवेगळ्या सरळसेवेच्या एक्झामला, तलाठी, ग्रामसेवक, इकडे तिकडे. The word yoke is associated with, हे बघा आता ही विचारण्याची पद्धत कशी बघा, असोसिएटेड विथ, योकचा कशाशी संबंध आहे? Lions, horses, oxen, bears.
आणि हा प्रश्नच इंटरेस्टिंग आहे, हा प्रश्न इंटरेस्टिंग आहे. योक, बघा याचा उच्चार कसा माहिती का? य उक, हे म्हणजे लिहिताना असं लिहिणार मी, उक योक योक, उ आहे त्याच्यात, उ योक योक असं असं त्या ठिकाणी उच्चारलं जातं. ओके, तुम्हाला ते माहीत असलं पाहिजे, इंटरेस्टिंग आहे. आणि हे असोसिएटेड विथ म्हटलं ऑक्सिन. पुढे जातोय, find out the plural form of the goose. बघा गूस, गूस म्हणतात ना, गूज नाही येते. गूस म्हणजे काय? हंस. हंसचा हे प्लुरल फॉर्म म्हटलंय, एक हंस आहे, अनेक हंसी. अनेक असेल, प्लुरल असेल तर त्यासाठी तुम्ही कोणता शब्द वापरणार? गुजचा काय येणार? गुज तसाच येणार, गुझेज येणार, गुस्ट येणार, गीज येणार, गीज येणार. लिहून घ्या, जे माहीत नसेल ते लिहून घ्या. बऱ्यापैकी आता ज्यांनी बेसिक वाचलंय इंग्लिशचं, आपल्या नोट्स तुम्हाला मी दिले इंग्लिशच्या, मला वाटतं 20 मी टॉपिक वाईज टेस्ट तुम्हाला देतोय तुमच्या Fastrack बॅचमध्ये. ओके, पुढे तलाठीची वगैरे बॅच आपली चालू झाली, ग्रामसेवकची विचित्र बॅच चालू झाली आणि 20 टॉपिक वाईज जे हे आहेत नोट्स देतोय, प्रत्येक टॉपिकच्या नोट्स तुम्हाला दिले, ते वाचले ना तुमचं काम सोपं होणार आहे. आणि ते वाचा. शेवटच्या टप्प्यात ज्यांना आता वेळ कमी आहे, ज्यांचा अभ्यास झालेला नाहीये, त्यांना त्या नोट्स आणि टेस्ट पेपर मला वाटतं खूपच जास्त इफेक्टिव्ह ठरणार आहेत, तुमचे मार्क्स वाढवणार आहेत. बघा बरं, आता fill in the blank with correct word. आणि ज्यांना व्हॉट्सअपला नोट्स आणि टेस्ट पेपर पाहिजे आहेत त्यांनी या नंबरला 9673708085ला मेसेज करायचा आहे. तुमच्या परीक्षेचं नाव लिहायचं आहे, एक्झाम नेम, की मला ही ही परीक्षा मला द्यायची आहे, याच्यासाठी जे मला टेस्ट पेपर्स पाहिजे असतील तर टेस्ट पेपर म्हणा, नोट्स पाहिजे असतील तर नोट्स म्हणा. तुम्हाला त्याचं डिटेल्स पाठवण्यात येईल, त्याची QR code, त्यामध्ये किती नोट्स भेटतील, काय भेटतील, टेस्ट पेपर असेल त्याचे डेमो, तुम्ही यावर मेसेज करायचा आहे आणि याच्यानुसार त्या ठिकाणी कृती करायची आहे, तुम्हाला भेटून जाईल. बघा, the sun sets dash dash beams on rich and poor alike. हे इंटरेस्टिंग आहे. हे असं जेव्हा फिल इन the blank असताना याच्यामध्ये अनेक टॉपिक्सचं मिक्सिंग असतं, म्हणजे कधी याच्यामध्ये टेन्स वापरला जातो, कधी पार्ट ऑफ स्पीचचा उल्लेख असू शकतो, कधी प्रोनाऊन असू शकतं. इथे बघा, तुम्हाला योग्य त्या ठिकाणी तिची रिकामी जागा आहे ती योग्य प्रकारे भरावी लागते, हे लक्षात घ्या. या ठिकाणी प्रोनाऊनवरचा हा प्रश्न आहे, काय वापरणार तुम्ही? The sun sets dash dash beams, म्हणजे his beams, its beams, her beams, you beams on rich and poor alike. The sun sets.
It's beams, काय? Its beams on rich and poor alike. Its beam असा त्या ठिकाणी शब्दप्रयोग हे तुम्हाला प्रोनाऊन वापरावा लागणार आहे, तर ते बरोबर येणार आहे. पुढे choose correct pronoun. Rosemary is a cousin of dash. आता इथे सुद्धा प्रोनाऊन वापरला आहे आणि हे असं इथे जे शेवटी प्रोनाऊन वापरला जातं का, त्याला आहे ना पजेसिव्ह प्रोनाऊन असा शब्द याला. Rosemary is a cousin of, Rosemary माझी चुलत बहीण आहे. आता ती आपण ती बहीण म्हणतोय, आपल्याला ते नाव तिकडचं युरोपियन. मग ते माझीसाठी काय वापरणार तुम्ही? मायसेल्फ, माईन, मी, माय. चला उत्तर आली पाहिजे, उत्तरच जमली पाहिजेत, तर तुमचं आणि TCSचं जमणार आहे, तुमचं आणि IBPSचं जमणार आहे. 12 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. माइन, कझन ऑफ माइन शेवटी वापरतोय आम्ही, माय तर येणारच नाही, कझन ऑफ माइन असंच या ठिकाणी येणार आहे. मी पुढच्या प्रश्नाकडे जातोय. Choose the adjective from the sentence there has not been sufficient rain this year. हेलाही सोपं आहे. वाक्यातलं ऍडजेक्टिव्ह ओळखायचं, वाक्यातलं विशेषण ओळखायचं. विशेषण म्हणजे काय? एखाद्या नामाबद्दल अधिक माहिती सांगणारा शब्द, नामाला मर्यादित करणारा शब्द. कोणता ऍडजेक्टिव्ह याच्यामध्ये? सफिशियंट आहे, इयर आहे, रेन आहे, not been आहे. बघा बरं का, ऍडजेक्टिव्ह कोणता? 13 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. पहिला मुद्दा देअर विषय नाही, has not been no, sufficient rain, rain तर नाऊन आहे. पाऊस, कसा पाऊस? पुरेसा पाऊस. कसा पाऊस? पुरेसा पाऊस. हे जे पुरेसा आहे का, पावसाबद्दल अधिक माहिती देणारा शब्द सफिशियंट आहे, पुरेसा पाऊस. या ठिकाणचा प्रोनाऊन सफिशियंट आहे. तुम्हाला एक कळत असावं मी जे शिकवतोय ते, आणि हे कळालं पाहिजे. बेसिक स्वरूपाच्या याच्यावरची ही टेस्ट मी आताची बनवलेली आहे आणि अशाच टेस्ट याच्या पुढे सुद्धा तुम्हाला आपण घेणार आहोत. TCS, IBPS आणि इतर परीक्षांना उपयुक्त अशा टेस्ट आहेत. Identify the part of speech of underline word. आणि तुम्हाला एक याच्यातलं म्हणजे गुप्त गोष्ट सांगतो, हे जे प्रश्न आहे आजचे, हे तलाठी भरतीला आलेले याच्यातले 70% प्रश्न तलाठीला आलेले घेतलेले मी, म्हणजे काही जणांना कळावं की बाबा अरे हे असे काही हवेतले किंवा असे नाही प्रश्न, जे प्रॉपर विचारले गेले आहेत असे प्रश्न आहेत. Identify the part of speech of underline word. He is brave boy. आता हा जो ब्रेव आहे हा काय? हे ऍडजेक्टिव्ह आहे, प्रोनाऊन आहे, वर्ब आहे, ऍडवर्ब आहे. बॉय कसा आहे? मुलगा कसा आहे? शूर आहे. मग शूरतेसाठी मुलाबद्दल अधिक माहिती सांगणारा शब्द जर ब्रेव असेल तर तो ऍडजेक्टिव्ह असणार आहे, हे लक्षात घ्या. पुढे जातोय मी. Choose correct auxiliary verb. When I saw John last Sunday, B was tired, he was tired, he असेल, he was tired. A dash dash party the night before. Interesting आहे. आता हा प्रश्न कशावर आहे? तुम्हाला लगेच ना याचं हे कळायला पाहिजे की अरे ऑक्झिलरी व्हर्बवरचा हा प्रश्न आहे. आणि मग when I, आता इथे बघा, इथे लास्ट संडे म्हटलंय ना, हे भूतकाळात घडलेलं कृत्य आहे. He was tired हा तर सिंपल आहे, सिंपल पास्ट आहे, तो थकलेला होता. आता सिंपल पास्टच्या पुढे ना पास्ट परफेक्ट येण्याची शक्यता जास्त असते. बघू आपण वाज टू. आता इथे सिंपल आहे, पुढे सिंपल येणार नाही. हॅज बीन तर येतच नाही, हॅज बीन येतच नाही, हे कशाला प्रेझेंटमध्ये जाणार. हॅड बीन टू परफेक्ट येऊ शकतो. A had been to party the night before. बघा बरं का, इथे उत्तर 3 आलं पाहिजे. टेन्स तुम्हाला मी सांगितलं, तुम्हाला टेन्स खूप चांगला करायचा आहे. तुम्ही आगामी काळातले जेवढे काही पेपर देणार आहे, टेन्स ज्याचं चांगलं आहे, पार्ट ऑफ स्पीच ज्यांचं चांगलं आहे, त्यांचे स्कोअर इतरांपेक्षा निश्चित चांगलेच असणार आहेत, यात काही शंका नाही. मी पुढे जातो. बघा, select the word that is not adjective. पुन्हा एकदा ऍडजेक्टिव्ह आणखी एक प्रश्न मी टाकतोय. कोणता ऍडजेक्टिव्ह नाहीये? इनसिजिव्ह, फ्रॅट्रिसाइडल, अब्स्कॉन्ड, स्ट्रायडेंट, कोणता ऍडजेक्टिव्ह नाहीये? 16 नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे, उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. बघा, इनसिजिव्ह, येस ऍडजेक्टिव्ह आहे. फ्रॅट्रिसाइडल, यस ऍडजेक्टिव्ह आहे. स्ट्रायडंट, यस ऍडजेक्टिव्ह आहे. प्रत्येकाला अर्थ आहे बरं, प्रत्येकाला अर्थ आहे आणि तो अर्थ तुम्हाला शोधायचा. तेवढं तर डिक्शनरीमध्ये जाऊन तुम्हाला करावं लागेल, सगळं मी नाही सांगणार. अब्स्कॉन्ड म्हणजे काय? एखादा गायब होणे, फरार होणे. इथे मात्र ऍडजेक्टिव्ह नाही. हे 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 वर्ब आहे. काय आहे? वर्ब आहे, लक्षात घ्या. मी पुढे जातोय. Choose appropriate modal auxiliary. When I was younger. बघा, when I was younger, जेव्हा मी तरुण होतो, I dash dash swim 10 miles. Can, might, would, could. तेव्हा मी म्हणजे तेवढी क्षमता राखायचो, 10 माइल्स मी स्विमिंग करत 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 असायचो. म्हणजे भूतकाळ तर आहे, पण या भूतकाळामध्ये आम्हाला वापरायचा आहे मॉडल ऑक्झिलरी, मग ऑक्झिलरी व्हर्ब वापरायचा आहे. ॲबिलिटी होती, क्षमता होती, आणि ती क्षमता to show that is possible but not certain, यासाठी एक शब्द वापरला जातो, तो या ठिकाणी वापरला जाणार आहे ऑक्झिलरी व्हर्ब. Can म्हणू शकतो, काही जणांना वाटेल can, might नाही, वूड अजिबात नाही, पण इथे आहे ना क्षमता आहे.
क्षमता आहे पण ती जरा म्हणजे वापरली जाईलच की नाही जाईल याच्याबद्दल शाश्वती नाहीये. ती कूड वापरलं जातं इथे. इथे कॅन नाही आहे, हे कॅन फसवणार आहे. पहिलाच ऑप्शन यांनी कॅन दिला. आपल्याला वाटतं मी काहीतरी करू शकतो म्हणजे कॅन आहे. इथे थोडा वेगळा हा प्रश्न आहे, फसवणारा असा हा प्रश्न आहे. आणि या फसवणुकीपासून तुम्हाला वाचायचं असेल प्रश्नांच्या तर अभ्यास कट्टा तुमच्या मदतीला आहे. अभ्यास कट्टा ॲप डाउनलोड करून घ्यायचा आहे. हा नंबर आहे, काही अडचण असेल, कोणती बॅच घ्यायची असेल तर तुम्ही त्या नंबरला संपर्क करू शकता. पुढे जातोय. मे I नाव, सरळ आहे वाक्य दिलं आणि त्याच्या पुढे कोणतं वाक्य आहे बघ. May I now take you leave, take leave of you, take leave from you, had, generally had. काही गोष्टी ना तुम्हाला लगेच कळायला पाहिजे. अरे हे तर हे बघा, हे वाक्याच्या या ठिकाणी चुकतं इथे. मे I नाव, मे म्हणजे काय? परमिशन. आपण म्हणतो ना may I come in sir, लहानपणी आम्हाला ते असं पाठच झालं होतं, त्याचा अर्थ कळी नाही, काही नाही, काही नाही. मग इथे जे मे आहे, I now, नाव म्हणजे आता सध्या, आता जे सध्या होत आहे त्या सध्यामध्ये take leave of you, take leave from you. बघा आता इथे ना, इथे पुन्हा प्रिपोजिशन याच्यामध्ये भरलेलं काय, लिव्ह फ्रॉम you नाही म्हणू शकत तुम्ही, टेक you leave असंही नाही म्हणू शकत तुम्ही, टेक लिव्ह ऑफ you असं म्हणावं लागेल. म्हणजे वाक्याचा जो क्रम आहे, सेंटेन्स स्ट्रक्चरवरचा हा प्रश्न, हे लक्षात घ्या या ठिकाणी. काय सेंटेन्सच्या स्ट्रक्चरवरचा हा प्रश्न आहे ते तुम्हाला लक्षात घ्यावं लागेल. मी पुढे जातोय. Choose the correct alternative to fill in the blank. When it dash dash dark, we shall have to stop, we can't work in the dark. बघ, when it dark, will get, will be getting, gets, is getting. बघा पुढचं वाक्य ना फ्युचरमध्ये, मग आधीचं वाक्य कशात असेल? सब्जेक्ट वर्ब अग्रीमेंटचा हा प्रश्न आहे, लक्षात घ्या आधी सब्जेक्ट वर्ब अग्रीमेंट. मग इथे सुद्धा फ्युचर येईल का? अजिबात नाही. Is getting अजिबात नाही. Gets, when it gets dark. बघा बरं का, हा प्रेझेंट येणार आहे, सिम्पल प्रेझेंट येणार आहे आणि मग पुढे फ्युचर आहे. लक्षात घ्यावं लागेल तुम्हाला. ती म्हणजे ती जोडीची ती सिम्पल प्रेझेंट आणि पुढे सिम्पल फ्युचर. पुढे जातोय, सिम्पल फ्युचर किंवा इतर फ्युचर घेऊ शकतो. Fill in the blank with correct alternative. When Shakil heard the news of his selection in the hockey team, he felt. आता त्याला कळालंय की येस, माझं हॉकी टीम मध्ये सिलेक्शन झालंय, तर तो काय होणार आहे? Exhausted, flatten, elated, अप्रिहेंडेड. बघा बरं का, इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे आणि तुम्हाला उत्तर द्यायचं. आपल्या एखाद्या ठिकाणी सिलेक्शन झालं, उद्या तुमचं मुख्यसेविका म्हणून सिलेक्शन झालं, उद्या तुमचं निरीक्षक म्हणून सिलेक्शन झालं, गृहपाल म्हणून सिलेक्शन झालं, तुम्ही काय होणार? उत्साहित होणार, उत्तेजित होणार, आनंदी होणार. त्यासाठी कोणता शब्द वापरणार तुम्ही? त्यासाठी इलेटेड हा शब्द आहे. कोणता? इलेटेड हा शब्द आहे, लक्षात घ्या. ओके, मला वाटतं जमतंय. आन्सर की तुम्हाला दिलेले आहे, त्यानुसार तुम्ही अभ्यास करू शकतात. पुढे तुमच्यासाठी आताची सगळ्यात महत्वाची बॅच, शेवटचे 15 दिवस जे तुमचं लाईफ बदलवणारे असणार आहे. Fastrack बॅच आहे, अत्यंत माफक शुल्कात आहे. नोट्स भेटतील या ठिकाणी, टेस्ट पेपरचे अनालिसिस याच्यामध्ये तुम्हाला सगळे भेटतील बॅचमध्ये. ओके, पुढे तलाठी भरतीची बॅच आणलेली आहे, जी आगामी काळासाठी आपण त्याच्यावर काम करतोय. आणि पुढे समाज कल्याणची फास्ट्रॅक बॅच आता नवीन चालू केली आहे, ती तुम्ही घेऊ शकता. ग्रामसेवक भरतीची बॅच आहे. मला वाटतं ज्यांना ज्यांना आपली पोस्ट पक्की करायची आहे त्यांनी इथे यायचं आहे आणि आपलं काम सोपं करायचं आहे. योग्य दिशेने जाणं गरजेचं असतं. काही करत बसलोय अभ्यास, काय वाचायचं माहीत नाही, तसं करू नका. याच्यामध्ये बुक लिस्टचे व्हिडिओज आहेत, स्ट्रॅटेजी लेक्चर्स आहेत, सगळं तुम्हाला यामध्ये अवेलेबल करून दिलं आहे. चला इथे आपण थांबूया. धन्यवाद.